आणि आपल्या सोबत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत.
आक्षेप घेतलेला आपल्याला पाहायला मिळतंय. काय सांगाल, काय नेमकं झालेली आहे घटना, काय सांगाल?
मी तर अजून आतमध्ये नाहीये, मी आपल्या मीडिया मार्फतच ऐकलं की मशीनच्या तारखेत काहीतरी बदल आहेत. जे 17C वर जे नोंदलेलं आहे ते आणि प्रत्यक्षात त्यात काहीतरी बदल आतमध्ये असल्याने आमच्या प्रतिनिधींना दिसतोय, परंतु मी अजून त्याची काही माहिती घेतलेली नाहीये. मला आपल्या माध्यमातूनच ते समजलं आता.
काय नेमका आक्षेप नोंदवाल या गोष्टीवर?
नाही, आता मला मी आतमध्ये नाही येणार मॅडम. मी आतमध्ये असतो तर मला ते समजलं असतं. मी प्रतिनिधींशी बोलतो ना.
मतमोजणीला तर सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय अश्विनी जगताप या आघाडीवरती दिसत आहेत. काय वाटतं, हे चित्र बदलू शकतं काय?
निश्चितच मला तर विश्वास आहे ते बदलेल, कारण की एकंदर आत्ताचे 5 ते 6 फेऱ्या झाल्यात, जवळजवळ 37 फेऱ्या आहेत. तर पुढे पाहू कसं होतंय ते.
आकडेवारी जर पाहिली तर 2 नंबर आणि 3 नंबर तुम्ही दोघांची जर एकत्र केली तर तुम्ही नक्कीच तुमचा उमेदवार असला तर एक नंबर राहिला असता.
फ्रेम दिली आहे TV 10 वरती. 10 आहे माझ्याकडे.
यात काही चूक झाली अशी वाटते का?
नाही, नाही, चूक कशी होईल? म्हणजे ज्यावेळेस सक्षम उमेदवार असताना तुम्ही त्याला डावललं जातं आणि एकंदर पाहूयात ना आपण, लोकांचा मूड तर पाहूयात.
TV 10 आहे, सकाळपासून सांगितलं ना, TV 10 आहे माझ्याकडे.
कोणाशी टक्कर आहे असं वाटतंय तुम्हाला तुमची?
अरे फोन केला त्यांना, आता बाईट चालू झालाय.
थोडा वेळ तर थांबा, आता 4-5 फेऱ्या झाल्या, काहीतरी बोलणं ही घाई ठरेल, म्हणजे आपल्या हातनं काहीतरी स्टेटमेंट जाणं हे देखील चुकीचं ठरेल.
चालू आहे.
तर थोडा वेळ ऍटलिस्ट 20-22 फेऱ्या झाल्या, अर्ध्या फेऱ्या झाल्या तर थोडं आपल्याला तो कल लक्षात येईल.